सामान आ सकता है हेलो सर मैं कर बोल रहा हूं ओ उनसे रेडिक को सर क्या है यार सर जो करते हैं हां करना शुरू करें आओ सर नेक्स्ट करना फेसबुक पर दिस कौन करता है अच्छा तो क्या कर सकते हैं सर के साथ कहां है तर <laughs> तुम्ही <laughs> सकाळी दहा वाजता युती संदर्भात घोषणा करणार काय ठरलं आहे शिवसेने भाजपची युती व्हावी असा प्रयत्न मुख्यमंत्री साहेबांनी केला उपमुख्यमंत्री साहेबांनी केला आम्ही स्थानिक पातळीवर त्यासाठी वारंवार उबार त्यांच्याशी बैठका घेण्याचा प्रयत्न स्थानिक भाजप कार्यकर्ते एक वेगळ्या भूमिकेत मला पाहायला मिळाले होते शंका त्याच वेळेला लागली होती परंतु नेत्यांचा आग्रह आहे नेत्यांनी सांगितलेला आपल्याला इथेच लढायचंय आणि संभाजीनगर शहर हे सेन्सिटिव्ह शहर आहे इथं थोडी फार महागात पडेल हे त्याची कल्पना असल्यामुळे मी दरवेळेला त्यांना फोन करून स्थानिक नेत्याला फोन करून की आपण बैठक घेतली पाहिजे असा आग्रह त्यांच्याकडे युतीच्या जवळपास नऊ दहा बैठका झाल्या यामध्ये एक बैठक तर बावनकुळे साहेबांबरोबर सुद्धा झाली शेवटची बैठक बैटे, बैठक नाही म्हणता येणार परंतु संपर्कामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते एकनाथ शिंदे साहेब होते त्यांच्याशी सुद्धा संवाद झाला जागा, जागा वाटपाचं ठरलं आणि आता युती झाली या संभ्रमामध्ये मी पण होतो की आता युती झाली आता काही वाद होणार नाही परंतु सकाळी जेव्हा त्यांना त्यांनी प्रस्ताव द्यायचा होता जागेचा मुद्दा म्हणून त्यात मेक मारायचा प्रयत्न केला जेणेकरून शिवसैनिकामध्ये बैच शिवसेनेच्या जागा सोडल्या गेल्या असा चित्र तयार होईल आणि तसा प्रस्ताव त्यांनी माझ्याकडे काल दुपारी साडेचार वाजता जे रात्री ठरलंय त्याच्यामध्ये चेंजेस कशाला नाही आमचे कार्यकर्ते नाराज होतील अशी त्यांची जी काही भूमिका होती याचाच अर्थ होता एकीकडे त्यांच्या उमेदवाराला फॉर्म भरायला सांगणे आणि दुसरीकडे युतीच्या चर्चा चे चालू आहेत असं दाखवून कालचा प्रस्ताव हो हो चुकी झाल्या असं सांगून सुद्धा आतापर्यंत या घडीला या क्षणाला सुद्धा त्यांनी कोणताही प्रस्ताव त्या चुकीच्या दुरुस्त्या केल्या नाही आणि प्रस्ताव नवीन जो प्रस्ताव तो दिलाही नाही म्हणून आम्ही जे काही आग्रही होतो त्या तड़ा त्या भूमिकेला त्याने तडा दिला स्वतःची ताकद आमची वाढली आम्ही काही करू शकतो हा जो त्यांच्या जो काही म्हणजे अहंकार आहे त्या अहंकारचा अंत आज शिवसेना भाजपची इथे तोडण्यामध्ये झालेली आहे आम्हाला वाईट वाटत या गोष्टीच युती असावी असा आमचा आग्रह होता पण तरी काही लोकांनी स्थानिक नेत्यांनी त्यांच्या आग्रह हो। असलेल्या इतर काय बाबी मला माहित नाही परंतु जाणून बुजून हेतू पुरस्कार आपल्याला युती तोडायची असा त्यांच्या मनामधला असलेला डाव साधत त्यांनी अखेरला आमच्या बरोबर इथे तोडलेले आहे प्रस्ताव तुम्हाला सुधारित आलेलाच नाही त्यामुळे आता विषयच नाही बोलचाल बंद आहे ना सगळं बोलचाल सगळं बंद आहे काल कालपासून त्यांचं काय ना फोन आहे ना ते आले ना ते बोलतात ना त्यांच्याकडून कोणताही थांबा वाटपा असाही कुठलाही संदेश नाही आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला जाहीरपणे सांगितलं की तुम्ही तुमचे फॉर्म भरा मग आता आमच्याही कार्यकर्त्याला तर आम्ही सुद्धा फॉर्म भरायला सांगितले आता ते फॉर्म भरतील लवकरच आम्ही त्यांना एबी फॉर्म सुद्धा वितरित करू परंतु झालं ते चुकीचं आणि भाजपच्या हट्टापायी झालं एवढं मात्र निश्चित अहंकार अहंकार त्यांचा दुसरं काहीच नाही जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर ज्या जागा वाटप झाल्या होत्या त्या जागेवर सुद्धा सकाळी त्यांनी तिडा निर्माण करणं याचा अर्थ असा होतो कि युती की त्यांना जाणून बुधून युतीमध्ये कुठंतरी ती तुटलीच कशी पाहिजे या पद्धतीने त्याने स्थानिक नेत्यांनी खेळवायचा प्रयत्न केला अंधारात ठेवून आपण आपला हेतू साध्य करायचा आपल्या मुलाखती चालू ठेवायच्या आपल्या उमेदवाराला सांगून ठेवायचं आणि आम्हाला गाफील ठेवून मग ऐन वेळेला आमची धावपळ होईल या पद्धतीचा प्रयत्न त्यांनी निश्चित केलेला आहे पण तुमची तयारी तशी केली होती का नाहीच केली होती त्यांच्या हे बघा आम्ही थोडा विश्वास ठेवणारे लोक आहोत एखाद्याला शब्द दिला ना ते पाळणारे लोक आहोत आणि हे सगळं तुम्हाला माहिती आहे एकनाथ साहेब जेव्हा बोलतात तर त्या टायमाला त्या शब्दाला एक किंमत असते आणि त्याच पद्धतीचा आम्ही इथं बर्ताव केला आम्ही त्यांच त्या पद्धतीने वागत गेलो आता मुळामध्ये जेवढ्याच फॉर्म भरायचे त्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आम्हाला ती ना शक्यता नाकारताय तुम्ही म्हणताय भाजप विश्वास, विश्वास नाहीये आता त्यांनी काय काय विश्वासघात केला म्हणा की त्यांनी त्यांची पॉलिसी अशी होती हे मला सांगता येणार नाही परंतु त्यांच्याकडूनच इथे तुटले गेले हे एवढं मात्र निश्चित आहे की तुम्ही तोडली भाजपच्या कोणत्या नेत्याने तोडली का सगळ्यांनी तोडली जॉईंट असतो कोणी काय बोलायचं कोणी काय बोलायचं हे सगळं ठरवतात आणि ते मग बघ एकाने एका वेळेला बोलायचं दुसऱ्याने दुसऱ्या वेळेला बोलायचं तिसऱ्या वेळेला बोलायचं असं करून मग आम्ही सगळं तरी एकत्र म्हणायचं मग ते त्यांची बैठक कधी होत असते परंतु त्याच्या त्या बैठकीमध्ये आणखी ठरलं नाही असं शेवटलं वाक्य फेकायचं हे सगळं विचित्र होत अत्यंत विचित्र होत युतीचे विलन कोण आहे तुमच्यामध्ये भाजपातले नेते विलन काय आता आम्ही इतरच्या स्थानिक नेत्यांचा दोशामुळे किंवा त्यांच्या त्यांच्या अहंकारामुळे त्याच्या अहंकारामुळे हे ती तुटली एवढं निश्चित आहे पण मुख्यमंत्रींसोबत जी बैठक झाली की त्यात नेमक काय ठरलं होतं आणि ते त्या इथल्या नेत्यांना मान्य का झालं आता मुख्यमंत्री साहेब एक दूत आले होता त्याच्याकडे जवळपास परवा रात्रीच पावणे पौर्णिमेच्या वाजेपर्यंत या सगळ्या बैठकांमध्ये आमचं बोलणं चालू होतं मुख्यमंत्री साहेबांनी जे काय एक दोन जागाचा हट्ट त्यांचा आमचा होता त्याच्यामध्ये समाधानकारक तोडगाही काढला होता परंतु सकाळी पुन्हा फक्त तुम्हाला ते मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला जो काही फॉर्म्युला होता त्याच्यावर फक्त तो कागदावर उतरून आमच्याकडे आणायचा होता परंतु जाणून बुजून मी मुद्दाम सांगतो जाणून बुजून युती तुटेल कशी यामुळेच त्यांनी हा सगळा विलंब लावला नाही ऐकलं स्पष्ट होत नाही मुख्यमंत्री साहेबांशी माझं स्वतः बोलणं झालं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेब मुंबईच्या चर्चेमध्ये होते ठाण्याची काही चर्चा तिकडे चालवते त्या दोन्ही नेते एका ठिकाणी असल्यानंतर ने दोन्ही नेत्यांनी ने माझ्याशी बोललो आणि एवढं सर्व झाल्यानंतर यांच्याकडं का हे असं केलं हे आताही कळायला मार्ग मार्गतो दरवेळेला सांगतोय युतीमध्ये लढा आपल्या मध्ये असलेल्या जनतेच जे काही भावना आहे ती समजून घ्या त्यांना महायुतीला मतदान करायचं परंतु तुम्ही त्यांच्या मताचा अनादर करत असाल तर ते बागातच पडणार मग आता कोण कुठे जायचं कुणी कुणाला मतदान करायचं या संभ्रमामध्ये तुम्ही आता मतदाराला आणायचा प्रयत्न करताय परंतु मतदार जो आहे तो जागृत आहे तो तो योग्य ठिकाणीच मतदान करेल भाजप हे बघा आता ही लढाई या लढाईमध्ये जसा प्रतिस्पर्धी वाद करेल त्याला त्याच पद्धतीचं उत्तर दिलं जाईल शक्यतो एकमेकावर चिखलफेक करू होऊ नये ही आमची भूमिका असेल परंतु जर आमच्यावर कोल फेक करायचा प्रयत्न केला तर त्याच पद्धतीने त्याला उत्तर सुद्धा दिले जाईल आता आम्ही सर्वजण आमचे प्रमुख नेते बसलेले आहेत माझे जे सगळे सहकारी आहेत आम्ही सर्वजण आता एक एक सर्वांना बोलून फॉर्म भरणे त्यांना बी फॉर्म देणे याची प्रक्रिया सुरू करतो शेवटच्या दिवशी आता सगळ्या अडचण दाखल करण्यासाठी बघ आता ठीक आहे थोडी अडचण निश्चित झाली झाली ना विश्वासाला तडा दिला गेला ना आमच्या ज्या पद्धतीने आम्ही वागलो त्याला अशा पद्धतीने उत्तर मिळेल असं अपेक्षित सुद्धा नव्हतं थेटच लढत ना आता मैत्रीपूर्ण कसले तुम्हाला काय समजायचं त्याच्यातून काय अर्थ काढायचा हा तुमचा विषय परंतु मी जे काय त्याच्याशी संवाद साधला मी जे काय बोललो ते मी तुम्हाला या माध्यमातून सांगितलेलं आता मी जे बोलतोय हे चॅनलच्या माध्यमातून बोलतोय हे आता मुख्यमंत्री साहेब सुद्धा ऐकत असतील किंवा त्यांच्याकडे कोणतरी रिपोर्टही करेल माझ्या बोलण्यामध्ये जर तथ्य नसेल तर कदाचित मला बोलतील ते परंतु हे सर्व वस्तुस्थिती मी समोर मांडायचा प्रयत्न केलेला आहे आता कोण त्याच्यातलं ऐकत नाही हे आता कसं सांगणार आपण सगळे जण जर ठरून जर काही काम कार्यक्रम करत असतील तर त्याच्यासाठी आपण कुणाला दोषी ठरणार त्याचा आता उत्तर नाही निवडणुकीमध्ये कंपनी काय राजीनामा देत नाही काय नाही आम्ही आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं नाराजी एवढीच होते की ज्यांच्या बरोबर आपण युती करतोय ते आपल्याला ज्या पद्धतीची वागणूक देत आहे ते बरोबर नाहीये ही चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आली होती काल तुम्ही पाहिलं माझ्या घरासमोर अनेक शिवसैनिक आले होते त्यांची तीच भावना होती आणि म्हणून आमच्यामध्ये असलेले जे काही सर्वांचं मत होत आता ते मत टोकाला गेलं होतं की ते आणि तुम्ही फसला जाताय संभाजीनगर मे महानगरपालिकेचे चुनाव क्षेत्र मध्ये युती मे लढना मैंने बार बार कोशिश की बार बार सभी नेताओं के घर पे जाके बैठकें वो बड़े छोटे ये उनका जो विवाद था उसमें हम नहीं घुसे मिल के लड़ते हैं ये हमारी भूमिका थी करीबन दस बैठक होने के बावजूद भी वो निर्णय नहीं ले पाए आखिर मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री ने इसमें निर्णय लिया था लेकिन तो भी दूसरे दिन ही ये सब लोग पलट गए इनका इनके दिल में युति करना नहीं था ये हमें आज हमें अब पता लग रहा है अब इसके वजह से शायद अब हम भाजपा अलग लड़ेगी शिवसेना अलग लड़ेगी सर आपको तो लगता है कि स्थानिक जो नेता थे बीजेपी के उन्होंने लगाबाजी किया तो ये स्थानिक नेताओं का ही काम है स्थानिक नेताओं ने ही ये सब किया है देख उनका नेता कुछ अलग बोलेगा दूसरा नेता कुछ अलग बोलेगा और युति का जो प्रस्ताव देना चाहिए वो आखिर तक नहीं देना और दिया भी तो उसमें कुछ ना कुछ रखने की, जिसके वजह से और बातें आगे बढ़ते रहे टाइम किलिंग जिसको बोलते हैं, वो करने की कोशिश जाव ने की और उसके वजह से उनको ऐसा लग रहा था आईन वक्त पे हम शिवसेना को अड़चन में लाएंगे लेकिन वैसा नहीं हम हमारी तैयारी भी कर चुके हैं सर बताया जा रहा है कि महाराष्ट्र की भी नगर, नगर निगम पर क्या इसी तरह की स्थिति है? सभी तरह पासा किया गया आप देखते होंगे कि हर जगह पे कुछ छोटे-छोटे बातों की वजह से तोड़ी गई है और मुझे लगता है कि अगर इसी तरीके से रहा तो इसका फटका जरूर उनको मिलेगा तुमच्या अंतर्गत राजकारणामुळे तुम्ही भाजपला आता ज्या स्थानिक नेत्याला सांगतो थोडा आवर झाला तुम्ही काय केलंय आता आणखी मी स्पष्ट बोलणं योग्य नाही म्हणून मी थोडा संयम राखतो थो। कसे कुठं कट कारस्थान शिजले याची सुद्धा कल्पना मला आम्हाला आलेली परंतु निवडणुकीच्या तोंडावर इतक्या टोकाची चिकलफेक करणं योग्य नाही म्हणून आम्ही शांत आहोत पण राज्यात सगळीकडेच हा फॉर्म्युला दिसतोय सगळीकडे आता सगळीकडे वेळेला पुण्यात सुद्धा भाजप आणि शिवसेनेची सगळीकडे आमची काही अवस्था केलेली नाही आम्ही मायुती म्हणून इलेक्शन लढायच्या मनस्थितीत होतो आता याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कमजोर आहोत आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने हे सगळ्या निवडणुका लढणार आहोत याचा परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल भविष्यामध्ये भविष्यामध्ये काय होईल त्याचा आता आजच्या घडीला सांगता येणार नाही परंतु निवडणुका हे आम्ही ताकीने लढू नाही नाही पण भविष्यामध्ये या आता तुम्हाला किंवा तुम्हाला अंधारात ठेवलं सगळीकडेच याचा परिणाम भविष्यात राज्याच्या राजकारणावर होऊ शकतो का याचा काय परिणाम होईल काय नाही होईल याच्याबद्दलच आता भाष्य करणे योग्य नाहीये या सगळ्या बाबी वरिष्ठांच्या कानावर सुद्धा आहेत त्यांच्या माहिती आहेत ते याच्यावर लक्ष ठेवून काय निर्णय जरी घ्यायचं जर ठरलं तरी तो ते वरिष्ठ नेते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील त्यावर आज भाषिक उचित होणार नाही असं काही नाहीये ते राजकारण वेगळं महानगरपालिकेचं राजकारण वेगळं ठीक आहे